हॅलो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज शिपण्याचा शेवटचा दिवस आहे, पाणी लावायचा शेवटचा दिवस आहे म्हणजे. आणि वाडीतली बाकीची कामं पण त्यामुळे इथे सुरू केलीत मी. जसं की हे पडलेले जे झाप असतात, हे झाप त्यांच्या आपण जी जागा ठरवलेली आहे त्या जागेपर्यंत पोहोचवणं, किंवा जांबाचं जे आपल्या झाड आहे विहिरीवरचं, सफेद जाम ज्याला म्हणतात किंवा पांढरा जाम ज्याला म्हणतात, त्या जांबाच्या झाडावरती सुद्धा दुसऱ्या काढ्याचे म्हणजे पहिल्या काढ्याचे होऊन गेले, मग त्याच्यानंतर पुन्हा एकदा फुलं येऊन त्याला परत जांब येतात. सो ते तसे दुसऱ्या काढ्याचे जांब परत झालेले आहेत, ते जांबसुद्धा आपल्याला काढायचे आहेत. सो त्याच्यानंतर कच्च्या केळ्यांचे काप करायचे आहेत. अशा अनेक प्रकारची इथली कोकणातली कामं आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता अशा प्रकारे पाणी सोडून ठेवलेलं आहे पाटात. आता हा पाट भरत राहील. हा इथे भरल्यानंतर आपण पलीकडे सोडणार आहोत त्या नारळाच्या झाडांना. काल वारा खूप सुटला होता, त्यामुळे तुम्ही बघू शकता झाप किती पडले. तिथे दोन आहेत, हा इथे एक, तिथे एक. आत्ता खालून मी येताना वरती एक घेऊन आलो. सध्या आता पावसाचे दिवस जवळ आले, त्यामुळे समुद्राकडून वारे खूप जास्ती जोरात वाहायला लागलेत, त्यामुळे हे सगळे आता ही प्रकरणं आलीच. आणि हे जळवण आपण चुलीला लावतो, हे सुद्धा एका बाजूला गोळा करून ठेवायचं. कालच्या वाऱ्यामध्ये एकूण हे 5 नारळ पडलेले आहेत आणि 2 केळी, एक केळ घराच्या जवळच होती ती तोडून मी नेली आणि एक ही इथे तुम्ही बघू शकता ती पण एक केळ पडलेली आहे. अर्थात ती बारीकच आहे एकदम, चिरटी मिरटी भरलेली पण नव्हती केळी, त्यामुळे ती नुकसानच आहे, पण ठीक आहे. वारा सुटला की या गोष्टी होतच असतात. तर मंडळी, लांब असलेल्या केळींना पाणी घालून तिथल्याच नारळाच्या बुंध्यामध्ये तो पाईप सोडून दिलेला आहे. त्यामुळे काय होईल, इथे पाणी जात राहील. आणि मीनवाईल आपण आता ही जी पडलेली केळ आहे ही केळ साफ करून घेऊयात. गुड पार्ट is की माझा जो राब म्हणजे ही जी वाडीतली घाणगुण आहे आणि जे आपल्याला शेतावरती नेऊन जाळायचं आहे, ह्या गोष्टी आपण तिथे जवळच गोळा केल्यामुळे त्याच्या केळीची जी सुखवतं होती ती मी तिथल्या इथे जवळच्या जवळ टाकून दिली. त्यानंतर 10-20 दंड मारले आणि दंड मारल्यानंतर पुन्हा एकदा मी पाणी लावण्यासाठी दुसऱ्या दांडामध्ये पाईप फिरवला.
मित्रांनो, तर ह्याच्या आधी मी तुम्हाला माझ्या एका ब्लॉगमध्ये दाखवलेलं केळफूल आणि कसं खायचं वगैरे. सो आज परत एकदा ती केळी जी पडलेली मगाशी तिचं एक केळफूल मिळालं आहे. सो दाखवतोय तुम्हाला. हे अशा पद्धतीने सोलून घ्यायचं छानपैकी, आणि हिरवट भाग जो आहे हिरवट तो खायचा नाही आहे, तो काढून टाकायचा. साधारण एवढं सोलून झालं, खूप सारा असतं त्याला लाल बाहेर तुम्ही बघितलं तर, पण एवढं सोलून झालं इथून मधून चिरायचं. आणि मधून चिरल्यानंतर तुम्हाला इथे जो पांढरा भाग दिसतोय हा इथला म्हणजे कुठला दाखवतो, हा जो पांढरा भाग आहे हा आपण खाणार आहे, हा फेकून देणार आहे. सो this is वेगळीच टेस्ट आहे, एक थोडासा घशाला राब बसतो, बट कधी आलात कोकणात तर ट्राय करा. I fucking love it, delicious. आज वातावरण तसं ढगाळ असल्यामुळे आणि वारा सुटल्यामुळे गरम्याचा प्रभाव फार कमी झालेला आहे, त्यामुळे आज खूपच आल्हाददायक वातावरण आहे वाडीत. एकदम गरमी कमी झाली आहे, मस्त सुंदर वारा सुटलाय, निरभ्र निळा आकाश आहे डोक्यावरती. मित्रांनो, सांगण्याची गोष्ट अजून एक अशी, ती म्हणजे आपल्या बागेमध्ये आयुर्वेदिक गोष्टीसुद्धा बऱ्याच असतात आणि त्यापैकी ही एक आहे, ती म्हणजे दुर्वा. दुर्वांचा रस खूप आरोग्याला चांगला असतो. आणि मांजरं सुद्धा तुम्ही बघितले असाल, मांजरं ॲक्च्युली दुर्वा नाही, मांजरं जाडपातीचं गवत पण खातात. वाघ वगैरे पण तुम्ही बघितले असेल, जाडपातीचं गवत खातात. त्यांचं कधीही पोट बिघडलं तरी ते खातात. तसं आपण माणसं ह्या दुर्वा आहेत ह्याचा रस काढून पिऊ शकतो. मी रस काढून पिणं वगैरे ते सगळं खूप कष्टाचं काम आहे, त्यामुळे मी अशाच खातो. सो तुळशी आणि दुर्वा बेस्ट. पोटाचा कुठलाही विकार असेल, चावून चावून याचा रस गिळत राहायचो. सो चावून चावून मी याचा रस गिळतोय. तुम्हाला नको असेल तुम्ही चोथा थुकून टाकू शकता, अदरवाईज गिळू पण शकता. फक्त खूप चावून चावून गिळा, कारण अल्टिमेटली it's a grass. घशात अडकला वगैरे तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आता ऑलमोस्ट शेवटचा दांडा आहे सुरू आणि ह्याच्यानंतर मी घरी जाणार आहे नाश्त्यासाठी. ह्याच्या आधी जर तुम्ही माझे ब्लॉग बघितले नसतील कोकणातले तर तुम्हाला मी काय काही शब्द वापरतोय, दांडा वगैरे वगैरे हे ते गोष्टी कळणार नाही, त्यामुळे ते जाऊन बघा. तुम्हाला कोकणातले शब्दही कळतील आणि नवीन गोष्टी काहीतरी शिकायला मिळतील. इस्पेशली जर तुमची मुलं लहान असतील तर त्यांना हे सगळे ब्लॉग दाखवा, त्यामुळे त्यांना शेतीतली आवड निर्माण होईल, कोकणाकडच्या बागेंची आवड निर्माण होईल, इथली थोडीफार माहिती होईल आणि मराठीचं सुद्धा ज्ञान त्यांचं वाढणार आहे. कारण माझ्याकडे खूप सारे कोकणी शब्द आहेत जे फक्त आणि फक्त आमच्याकडे कोकणातच वापरले जातात. सो येस, ब्लॉग बाकीचे नसतील बघितले तर नक्की बघा. आता मी नाश्त्यासाठी घरी जाणार आहे आणि त्याच्यानंतर आपण जाम काढणी करणार आहोत. सो मित्रांनो, त्यानंतर मी घरी आलो आणि जेवणानंतर वगैरे दुपारून आई आणि मी मागच्या माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितली असाल, आम्ही जी कच्च्या कोकमाची उसरी केली होती ती वाळून पूर्ण खडखडीत तयार झालेली. सो पुन्हा एकदा तिला घरी आणून आम्ही हवाबंद पिशव्यांमध्ये पॅक करायला सुरुवात केली. इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची आणि किती छान वाळलेली आहे. तर ही तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम पाण्याचा जरासुद्धा अंश त्याच्यामध्ये राहिलेला नाही आहे आणि अशा पद्धतीची उसरी ही छानपैकी तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता. उसरी भरून झाली आणि बघतो तर काय, माझ्या शेजाऱ्यांच्या घराच्या सिंकमध्ये एक घोरपडीचं पिल्लू फसलं होतं. मग काय, मग जाऊन त्याला पहिले रेस्क्यू केलं आणि त्याच्यानंतर केळ्यांचे काप करायला सुरुवात केली. एका केळीच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ही जी भाजीची केळी असतात, आई जरा बघू एक. सो ही जी भाजीची केळी असतात त्याच्यापासून आपण केळ्यांचे काप करून ते वाळवून त्याच्यानंतर पुढे त्याचं केळ्यांचं पीठ करू शकतो. सो आता आम्ही तेच करतोय.
म्हैस केळी पण म्हणतात त्याला.
म्हैस केळी पण म्हणतात त्याला, असं आई सांगते तिकडून. सो म्हैशीसारखी जाडी म्हणजे असं बेसिकली मेटाफॉर आहे, ठीक आहे.
म्हशीसारखी असतात जाडी.
सो ह्या केळ्याला आता अशा पद्धतीने कापून घेतलंय सो that आपण त्याला सोलायला सोपं पडू शकतं, कारण हे कच्चं केळं सोलणं तेवढं सोपं नाही आहे.
नारू पडतं.
त्यामुळे म्हणजे तुम्ही असं नख घालून जरी सोलायला गेलात तरी पण त्रास होऊ शकतो खूप वेळ सोलल्यानंतर. त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं तेल पाण्याचा हात लावून असं हळूहळू साल त्याचं आहे ते काढून केळं त्याच्यापासून सालीपासून वेगळं करून घ्यायचं आहे. एक मिनटं.
समथिंग लाईक दिस. हे फेकून देणार आपण आणि ह्याचे अजून पुढे छोटे छोटे काप करायचे आहेत. हे काप त्याच्यानंतर आपण उन्हामध्ये वाळत घालणार आहोत आणि छान अगदी त्याच्यात थोडा पण ह्युमिडिटी राहिली नाही पाहिजे. पूर्णपणे त्याच्यातलं जे मॉइश्चर कॉन्टेंट आहे तो पूर्णपणे उन्हामध्ये उडून गेला पाहिजे, जरा पण त्याच्यात पाणी राहिलं नाही पाहिजे. एकदम कुरकुरीत असे झाले पाहिजेत ते, खल्ले जरी तोंडात टाकला एखादा तरी कुरकुरीत लागला पाहिजे. असा छानपैकी वाळला की त्याच्यानंतर आपण मिक्सरला लावलं की त्याचं पीठ रेडी. सो आपण काप जरी वाळवून एखाद्या पिशवीमध्ये ठेवले प्लॅस्टिकच्या वगैरे हवाबंद पिशवीमध्ये बांधून तरी हे राहतात चांगले पुढे.
आणि पीठ करून लोक ठेवतात, पण त्याच्यात किडी होतात लवकर.
आई काहीतरी सांगते, एक मिनिट.
या केळ्यांचं जे पीठ करतो आपण, तर ते पीठ लोक ठेवतात प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, पॅक आपल्याला मिळतं शहरामध्ये. तर आपण ते पीठ नेऊन घरी ठेवतो आणि जर आपलं ते आपण वापरू शकलो नाही एवढं, तर ते पीठ तसंच राहतं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. तर त्याच्यामध्ये छोट्या छोट्या बारीक रव्यात किडी होतात, त्या पद्धतीच्या किडी होऊ शकतात. आणि त्याच्यासाठीच आम्ही हे असे काप केले जे, ते आम्ही असेच्या असेच हे काप वाळवतो आणि ते काप असेच्या असे वाळवून कडकडीत झालेले काप जर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवलात तर ते वर्षानुवर्ष असेच राहतात, त्याच्यात काहीही घाण होत नाही. तुम्हाला जेव्हा वापरायचे असतील त्यावेळेला तुम्ही ते वापरू शकता. मिक्सरला लावायचं आणि रेडी पीठ करायचं लगेच ताबडतोब, आणि फ्रेश पीठ वापरायचं. नमस्कार, जाम काढायला आलोय आम्ही वाडीत. खूपच जाडे जाडे जाम झाले, सुंदर स्वीट गोड एकदम नॅचरल शुगर असलेले. आम्ही आता काढायला आलो इथे वाडीमध्ये आणि हे साहेब इथे काढतायत जाम. आता आलेले आहेत तयारीनिशी, दुपारचं काम आहे त्यांचं ते. ही सगळी नैसर्गिक साधन संपत्ती आहे एक प्रकारे. आम्ही हा झेला घेऊन इथे आलोय आता आणि बाबू आमचा काढतोय आता झेल्यातून या जाम इथे काढायला आलोय आम्ही. खूपच सुंदर फळं झालेली आहेत, अतिशय गोड आहेत आणि याची फांदी पण जगू शकते. तुम्ही कधी लावलात तुमच्याजवळ घराच्या तर सुंदर प्रकारचे जाम तुम्हाला पण मिळतील. एक समाधान आहे की स्वतः लावलेल्या झाडाचे जाम खायला मिळत आहेत मलाच, त्यामुळे मला एकदम हॅपी वाटतं की प्रत्येक झाड मी जे इथे लावलं त्याची फळं मी स्वतः खाल्ली, हे एक वैशिष्ट्य आहे. आणि जेव्हा आपण स्वतः झाड लावतो त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो माणसाला. त्यामुळे ह्या झाडांचा आनंद आहे, हे जाम खाण्याचा आनंद आहे ना, तो एकदमच भारी आहे माझ्यासाठी.
एक टबभर जाम निघालेले आहेत. अजूनही झाडावरती एक टबभर किंवा जास्तीसुद्धा, ॲक्च्युली जास्तीच जांब असतील, पण आता ते तयार नाही आहेत आणि अजून आत्ता वरती पण आहेत खूप, त्यामुळे आत्ता ते काढणार पण नाही मी. तो काढलेल्या जांबांपैकी सांगायची गोष्ट अशी की हे अचके सहा, वेट, हे अचके सहा मी मला घेतलेले आहेत ॲज अ गिफ्ट. जांब काढण्याचा price, so price not price, इंग्लिशची शाप वाट लागली. एनिवेज, सो हे आपलं जांब काढण्याचं प्राईज आहे, आपण घेतलेलं आहे आणि चांगले चांगले बघून घेतलेले आहेत. सो तुम्ही कधी या वाटेल तेव्हा माझ्याकडे कोकणातली चार कामं करा आणि तुम्हाला याचं प्राईज मिळेल. आपण करूयात काहीतरी सुरू लवकरच, राहण्याची टेंट फेंट व्यवस्था, असं समथिंग समथिंग कुछ ना कुछ येणाऱ्या 1-2 वर्षांमध्ये कधी ना कधीतरी. सो येस, ह्याच्या आतमध्ये बी असतं एक, ह्याच्या तुम्ही बघू शकता काळ्या प्रकारच्या 2 बिया असतात, त्या खायच्या नाहीत. बाकी मधुर आहे, मधुर, गोड नाही, मधुर आहे. पाण्याचा बुडबुडा आहे, मस्त बॉडी हायड्रेट करतो आणि वॉटर कॉन्टेंट खूप आहे याच्यात आणि शुगर पण नॅचरल शुगर, मधुर, दुसरा शब्द नाही. So let's have it. शहरातली कुठलीही गोष्ट याला बीट नाही करू शकत. Burger, pizza, anything. At least it's my personal opinion की ही जी कोकणातल्या गोष्टी मी खातोय ह्यांची जी गोडी आहे ती जगात कुठलीही गोष्ट बीट नाही करू शकत असं मला वाटतं. अप्रतिम आहे, संपला विषय. सो मंडळी, आज दाखवलेली कोकणातली कामं तुम्ही बघितलीत. व्हिडिओ आवडला असेल तर आपापल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि आवडला असेल तर कंजूसी करू नका. व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा कसं वाटतंय, काय वाटतंय, काय इम्प्रूव्हमेंट पाहिजे, अजून काय वेगळं बघायचं आहे, n number of things. So share करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले 800 रिसेंटली क्रॉस केलेत आपण आणि लवकरात लवकर 1000 क्रॉस करायचे आहेत. सो एवढं बोलून हा व्हिडिओ आपण इथेच संपवूयात. Maverick Shri, bye.